श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृ लोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यता आहे की पितृपक्षात दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर रोजी म्हणजेच शनिवार आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व मनोकामना, दुःख, वेदना आणि आर्थिक संकटे दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. तर आपल्याला भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचा व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशीची पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. तर या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. त्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगामध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायचीच आहे, तर सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, माझे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकट चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयपूर्वी उठावे, स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. तर देवघर स्वच्छ करा, घर आणि मंदिरात गंगाजल शिंपडा, चौरंगावर लाल किंवा पिवळा कापड पसरवा, त्यावर गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापना करा.
आणि आपल्या गणपती बाप्पाची विधिवत पूजाही करायची आहे. आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यावर गणपती बाप्पाच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि आपल्याला त्यांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना आपल्याला 11 पळी पाणी हे गणपती बाप्पावर त्यांच्या बीज मंत्राने अर्पण करायचं आहे. जसे की ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि हे जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आवर्जून हे तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असे केल्यामुळे मुलाच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांचे गणपती बाप्पाची विशेष कृपासुद्धा होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून तुम्ही तामणावर चौरंग मांडवू शकता किंवा अगदी तुम्ही त्यांच्या पुन्हा स्थानावर ठेवले तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षत, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि फुलं अर्पण करून घ्यायचं आहे. ज्या गणपती बाप्पांना जास्वंदाचं फुल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना गोडाचा नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांसह श्री गणेशाची आरती करून आपल्याला लोकांमध्ये प्रसाद हा वाटप करून घ्यायचा आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलाकरता सुद्धा काही विशेष उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलांकडून आपल्याला काही सेवासुद्धा करून घ्यायची आहे. आपल्या मुलांना गणपती अथर्व शीर्षाचं पठण किंवा श्रवण करायला लावायचं आहे. त्याचबरोबर आवर्जून मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. जर तुमची मुलं वारंवार चिडचिड करत असतील, आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या मुलांकरता करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा करू शकता. ह्या उपाय करताना आपल्याला 108 हिरवे मूग लागणार आहे. तर हिरवे मूग आपण घेणार, ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याबरोबर आपल्याला एक हिरव्या मूग रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर 108 हिरवे मूग आणि एक कपडा लागणार. तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेळा 108 हिरवे मूग घ्यावे लागणार आणि 2 हिरव्या रंगाचे कापड घ्यावे लागणार. तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील तर किंवा नोकरी धंद्यानिमित्त करताना बाहेर गेलेली असतील, हा उपाय कसा करायचा तो सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
संध्याकाळी हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. देवपूजा ही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसेच आपल्याला स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. आता जे 108 मूग आपण घेतले होते ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जो हिरवा रंगाचा कापड आपण घेतला होता आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणासमोर ठेवायचा आहे आणि देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. आता 108 हिरवा मुगाच्या दाण्यामधला आपल्याला एक मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. मनातील इच्छा बोलायची आहे आणि तो हिरवा मूग चा दाणा जो आपण गणपती बाप्पाच्या समोर हिरवा कापड ठेवला आहे त्यावर आपल्याला ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातील इच्छा बोलून तो मुगाचा दाणा जो आहे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला ते हिरवे मूग जे आहेत ते आपल्या हिरव्या रंगाच्या कापडावर अर्पण करायचे आहे. आता हे इच्छा बोलून आपण मुगाचे दाणे जे हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवलेले आहेत त्याची आपल्याला एक पोटलीही बनवून घ्यायची आणि ती पोटली आपल्याला तिथे गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अगदी काही वेळाकरता ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलाच्या आयुष्यात असणारे जे दुःख संकटे आहेत, विघ्न आहेत, दोष ते दूर करण्यामागे मनोभावे प्रार्थना करायची आणि अगदी 5 मिनिटाकरता गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ती पोटली ठेवायची आणि त्यानंतर तिकडनं आपल्याला ती पोटली उचलायची आणि आपली मुले जिथे झोपतात तिथे त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्या ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली ठेवायची आहे आणि दोन मुलं असतील तर दोन पोटली ठेवायची. आता शिक्षणानिमित्त तुमची मुलं बाहेरगावी असतील तर काय करायचं, अशा रीतीने तुम्हाला 108 मुगाच्या दाण्याची पोटलीही तयार करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुलाचा फोटो असेल किंवा त्याच्या कोणत्या वस्तू असतील तर त्याच्यासमोर आपल्याला ही पोटली जी आहे ती संपूर्ण रात्रभर ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी तुम्ही उठल्यानंतर स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आणि घेऊन जायचे आहे जवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. जाताना आवर्जून दुर्वांचं आणि जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गणपती बाप्पाकरता गोडाचा नैवेद्यसुद्धा घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आपण घेऊन गेलेली आहे ती आपल्या मुलाची इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायचं आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिले जातं, कारण संकट चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त जागृत असतात. आणि अशा स्थितीमध्ये जर आपण हा उपाय आपल्या मुलांकरता केला तर केलेल्या उपायाचा आपल्या त्वरित हे फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली? हा उपाय आवडला असेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं म्हणायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.